नमस्कार, Archana's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तुरीच्या सोल्याची चटणी बनवणार आहोत. चला तर मग बनवायला घेऊया तुरीच्या सोल्याची चटणी. त्यासाठी मी तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, लसण घेतलेला आहे, कोथिंबीर, तेल, मोहरी, जिरे आणि मीठ. सुरुवातीला आपण ह्या जे शेंगा आहेत याला आपण सोलून घेऊया. हे बघा, मी सोलतीये. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सोले सोलायचे आहेत. हे बघा, असे मी अगोदरच सोललेले आहे वेळ वाचवण्यासाठी, त्यासाठी मी ते वापरते. हे बघा, अशा पद्धतीने सोलून घेतलेले आहेत. आता आपण याला स्वच्छ पाण्याने धुवून काढूया. हे बघा, आता आपण तव्यावरती भाजून घेऊया याला. कढईमध्ये भाजले की कढई खराब होते, त्याच्यामुळे मी याच्यावरती भाजते. छान असे हलवत हलवत भाजायचे आहे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखे भाजल्या जातात. हे बघा, अशा पद्धतीने भाजायचे आहे. हे बघा, असे छान झालेले आहेत. आता आपण एक बघूया हे छान झाले का. हे बघा, असं टरफल निघालं की असं समजायचं की आपले सोले छान भाजलेले आहेत. याला आता आपण काढून घेऊया. हे बघा, हिच्यामध्येच काढते. आणि आता आपल्याला हे थंड करायचे आहेत. आता मिरच्या भाजूया. दोन मिरच्या घेतलेल्या आहेत मी, त्या मोडून टाकते. यालाही छान भाजायचं आहे, तेलाचा वापर करायचा नाही आहे आपल्याला. हे बघा, असं दाबून भाजले की छान भाजल्या जातात. हे बघा, हे बघा, आता ह्या सुद्धा भाजून झालेल्या आहेत. आता आपण याला सुद्धा काढून घेऊया. हे बघा, आता याला आपण थोडंसं थंड होऊ देऊया. हे बघा, आता आपण याला मिक्सरमध्ये काढून घेऊया थंड झाल्याच्या नंतर. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया, छान वास लागतो. चवीनुसार मीठ टाकूया.
थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि तीन चार लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. हे बघा, आता आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मी याला पाण्याचा वापर केलेला नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने वाटून घेतलेला आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. हे बघा, असं त्याला गरम होऊ देऊया थोडंसं. तेलाचा वापर मी जास्त केला नाही. थोडीशी मोहरी टाकूया. थोडंसं जिरं टाकायचं आहे. मिरच्या टाकायच्या आहेत कापून ठेवलेल्या. लसण पण कापून ठेवला होता तोही टाकायचा आहे. म्हणजे चटणीमध्ये थोडासा दाताखाली आला की छान लागतो कढीपत्ता. याला हलवून घेऊया. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. हे बघा, आता आपण जे वाटून घेतलं होतं ते टाकायचं आहे. हे बघा, आपलं हे सारण वाटलेलं. आपण वाटताना पाण्याचा वापर केला नाही. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे जास्त सुकं सुकं होणार नाही. हे बघा, थोडंसं पाणी टाकते मी त्या भांड्यामध्ये. धुवून घेते पहिले सुरुवातीला आणि नंतर टाकते. हे बघा, हे असं टाकायचं आहे. आणखी थोडंसं टाकूया, जास्त नाही टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे. हे बघा, आता आपण याला छान मिक्स करून घेऊया. हे बघा, छान अशी खरपूस होऊ द्यायची आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया थोडंसं. थोडं झाकण ठेवते आता. हे बघा, अशा पद्धतीने आपली चटणी तयार झालेली आहे. आता मी एका ही प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, आता याला प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपली तुरीच्या सोल्याची चटणी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.